1 ऑगस्टपासून नाशिकच्या गोल्फ क्लब मैदान येथे 17 संवर्गातील पेसा भरतीबाबत विद्यार्थ्यांनी सुरू केलेल्या आंदोलनाबाबत कुठलाही निर्णय न निघाल्याने आंदोलकांनी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय तसेच आदिवासी विकास भवन येथे आंदोलन करत तीव्र स्वरूपाचा निषेध व्यक्त केला होता. या अन्नत्याग उपोषणाला खासदार भास्कर भगरे, आमदार हिरामण खोसकर, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ, कॉम्रेड माजी आमदार JP Gavit यांनी मध्यस्थी करत तोडगा काढू असं आश्वासन दिलं होतं. मात्र या आश्वासनानंतर कुठलाही खास तोडगा न निघाल्याने अखेर आदिवासींनी 21 ऑगस्ट रोजी नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे चक्काजाम आंदोलनाला सुरुवात केली आहे. या आंदोलनादरम्यान खासदार भास्कर भगरे, संतोष रेहरे, सागर चौधरी, रवी भोई, भीमराज भूम, दादाजी भोई, बिरसा जोपळे, मनोज खांडवी, किरण कोळी तसेच संपूर्ण आदिवासी बांधवांनी रस्त्यावर उतरून सरकारच्या धोरणाचा निषेध व्यक्त केलाय. राज्य सरकारने स्थगिती दिलेल्या 17 संवर्गातील पेसा भरतीला लवकरात लवकर न्यायालयाच्या अधीन राहून निर्णय न दिल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल, संपूर्ण जिल्ह्यातील हायवे जाम केले जातील असाही यावेळी आंदोलकांनी इशारा दिलाय. Star 24 Fast News साठी माधव खाबिया, दिंडोरी.